नारायणगाव कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाने वनसंपदा व पर्यावरण संवर्धन हरित दिंडी नुकतीच आयोजित केली होती. या दिंडीची राज्य शासनाकडून उत्कृष्ट दिंडी म्हणून निवड करण्यात आली. तसेच वनसंपदा व पर्यावरण संवर्धन या विषयावर उत्कृष्टपणे जनजागृती केल्याबद्दल कुमार ओंकार भोंडवे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरपूर येथे सन्मान करण्यात आला. पाहुयात आमचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांचा हा आढावा.
पंढरपूरची आषाढी यात्रा संपन्न झाली. या आषाढी यात्रेमध्ये महाराष्ट्रातनं लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. नारायणगावमधनं सुद्धा हजारो भाविक या पंढरपूरच्या वारीसाठी गेलेले होते. परंतु नारायणगाव या ठिकाणी या वारीचं एक वैशिष्ट्य सांगता येईल. नारायणगाव येथे असणाऱ्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील NSS या योजनेअंतर्गत नारायणगाव या महाविद्यालयातील काही विद्यार्थी या वारीमध्ये सहभागी झाली होती आणि या वारीमध्ये सहभागी होऊन या मुलांनी हरित दिंडी ही संकल्पना राबवली होती. हरित दिंडी ही संकल्पना नेमकी काय होती आणि या हरित दिंडीच्या मार्फत या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. नक्की ही संकल्पना काय आहे, ही संकल्पना या विद्यार्थ्यांकडनं आणि त्यांच्या शिक्षकाकडनं आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्या समवेत कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य शेवाळे सर आहेत. शेवाळे सर, या विद्यार्थ्यांनी हरित दिंडी ही संकल्पना राबवली होती, तर हरित दिंडी ही संकल्पना नेमकी काय आहे?
हरितदिंडी या संकल्पनेमध्ये आमचे जे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आहेत ते वारकऱ्यांबरोबर दिंडीत सामील झाले आणि त्यावेळेला दिंडीमध्ये जी काही कचरा निर्माण होतो किंवा जी काही अस्वच्छता होते ती होऊ नये याकरता त्यांनी मनापासून सर्व लोकांचं प्रबोधन केलं आणि त्याच वेळेला स्वतःहून कचरा उचलला, स्वतःहून स्वच्छता करण्यामध्ये मदत केली. हे फार महत्त्वाचं आहे.
वारीमध्ये जो काही या ठिकाणी कचरा निर्माण होतो, हे सर्व निर्माल्य आणि कचरा या विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये सहभागी होऊन उचललेला आहे. हरित दिंडी म्हणजे या कचरा उचलणं आणि या ठिकाणी जी अस्वच्छता आहे ती दूर करणं, अशा स्वरूपाची संकल्पना यांची असलेली आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी या महाविद्यालयाचे प्राध्यापक फुलसुंदर सर माझ्याबरोबर आहेत. सर, या ठिकाणी या हरित दिंडीमध्ये एकूण किती विद्यार्थी सहभागी झाले होते?
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं सन 2004 पासून आजपर्यंत दरवर्षी पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत सुमारे 250 विद्यार्थ्यांची पायी दिंडी पुणे ते पंढरपूर अशा प्रकारची राबवली जाते.
दरवर्षी या दिंडीमध्ये 200 ते 250 विद्यार्थी सहभागी होताना यामध्ये 2004 पासून आजपर्यंत 13 वर्ष नारायणगाव महाविद्यालयातले 5 ते 10 विद्यार्थी सहभागी होतात आणि यावर्षी विशेषतः नारायणगाव महाविद्यालयातील 12 विद्यार्थी, त्यामध्ये 6 विद्यार्थिनी आणि 6 विद्यार्थी असा एक समूह या पायी दिंडीमध्ये सहभागी झाला होता. ह्या दिंडी राबवण्यामागचा पुणे विद्यापीठाचा मूळ उद्देश हा आहे की आज पंढरपूरला हजारो वृद्ध वारकरी हे पायी प्रवास करतात, परंतु या महाविद्यालयामध्ये उच्च शिक्षण घेत असणारे राष्ट्रीय सेवा योजनेमधले विद्यार्थी दरवर्षी सहभागी होत असताना रस्त्याने ज्या ठिकाणी वारीचा मुक्काम असतो त्या ठिकाणी ते वारकरी गेल्यानंतर निर्माल्य संकलन करणं, प्रवास करत असताना त्या ठिकाणी झाडांची असणारी बिया यांचं रोपण करणं, वृक्षारोपण करणं आणि हरित दिंडी या संकल्पनेच्या माध्यमातून पर्यावरण वाचवण्यासाठी स्वच्छतेचा संदेश देण्याच्या उद्देशाने ही सर्व मुलं पुणे ते पंढरपूर असा पायी प्रवास करत असतात. जणू काही यांच्यामध्येच एक पांडुरंगाचा भाव आहे असं समजून हे कॉलेजचे युवक या वारकऱ्यांची सेवा करत करत पंढरपूरपर्यंत पोहोचतात.
वारकऱ्यांची सेवा करत करत हे विद्यार्थी पंढरपूरपर्यंत पोहोचले आणि त्या ठिकाणी रस्त्यामध्ये अनेक बीजांची, झाडांची लागवड या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. वारी म्हटलं की एक आनंद सोहळा, मग ह्या आनंद सोहळ्यामध्ये हे विद्यार्थी डुंबून गेले होते. नक्की त्यांचा या वारीचा जो काही अनुभव आहे प्रत्यक्ष आपण त्या विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेऊयात. माझ्यासोबत या वारीमध्ये सहभागी झालेले काही विद्यार्थी आहेत. या ठिकाणी आपण वारीमध्ये सहभागी झाला होता, या वारीमध्ये जो काही अनुभव आपल्याला आला, काय सांगाल, कशा स्वरूपाचा अनुभव होता?
सुरुवातीला तर आम्ही भीती लागे जीवा लागलीसे असं असं पंढरपूरला जाण्यासाठी आम्ही आतुर झालेलो होतो की कधी पंढरपूरला जायला भेटेल वगैरे. पण वारकऱ्यांसोबत राहून आम्हाला काही शिस्त बघायला भेटली. म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारचा अलाराम न लावता ते पहाटे 3 वाजताच तयारी करतात व वारीला चालू होतात व त्यांची मालिका असेल, हरिपाठ असेल, काही भजनं वगैरे, काही वारकरी जे भजनं वगैरे असतील ते म्हणतच चालतात. आणि सुरुवातीपासूनच आम्हाला त्याच्यात न्यायशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, लोकांची सेवा कशी करायची, परत पालखी, माऊलींची पालखी ज्या ज्या ठिकाणी थांबेल त्या त्या ठिकाणी निर्माल्य गोळा करणे आणि त्या त्या ठिकाणी जाऊन आम्हाला लोकांसोबत संवाद साधायला भेटला आणि वेगवेगळ्या प्रकारचं समाजार्थी असेल काय असेल ते जवळून पाहण्याचा आनंद आम्हाला.
समाजाला जवळून पाहण्याचा आनंद या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थाने प्राप्त झाला. या ठिकाणी तू सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाली होतीस, या ठिकाणी अनुभव काय सांगशील, कसं वाटलं?
माझा अनुभव सांगायचा झाला तर तरडगाव येथे पालखी तळ स्वच्छ करत असताना काही कर्मचारी मोबाईल टॉयलेट उचलत होते. तर मी त्यांना असा प्रश्न विचारला की तुम्ही मोबाईल टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून देता, परंतु या मोबाईल टॉयलेटचा वापर लोक करतात का? तर त्यांनी असं उत्तर दिलं की जेव्हा 3 वर्षापूर्वी आम्ही मोबाईल टॉयलेट उपलब्ध करून दिले तेव्हा फक्त 30% लोक त्याचा वापर करत होते.
लोक त्याला घाबरत होते, वेगळंच समजत होते. परंतु आता 13 वर्ष झाली पुणे विद्यापीठ जे दिंडीचं आयोजन करतं, महाराष्ट्रातून अनेक वारकरी या दिंडीमध्ये सहभागी होतात. खऱ्या अर्थाने प्रश्न असतो आरोग्याचा, पर्यावरणाचा, स्वच्छतेचा, त्याच दृष्टीने मोबाईल टॉयलेट उपलब्ध करून देतात. तेव्हा त्यांनी असं सांगितलं की जेव्हापासून तुम्ही आम्हाला मदत करताय, आता 70% लोक त्या मोबाईल टॉयलेटचा वापर करतात आणि 30% लोक त्यापासून वंचित आहेत. तर त्यांना आम्ही असे आश्वासन दिले की पुढच्या वर्षीपासून 100% लोक याचा वापर करतील.
मोबाईल टॉयलेट ही संकल्पना खऱ्या अर्थाने वारकऱ्यांना ठाऊक नव्हती. फक्त 30% वारकरी या मोबाईल टॉयलेटचा वापर करत होते, परंतु या स्वच्छता दूतांनी त्यांना समजावल्यानंतरनं, ही संकल्पना स्पष्ट केल्यानंतरनं या वारकऱ्यांनी त्या संकल्पनेचा, मोबाईल टॉयलेटचा वापर पुरेपूर करून 70% या स्वच्छता दूतांनी त्या संकल्पना महाराष्ट्र शासनाचं जे काही स्वच्छता अभियान आहे, वारकऱ्यांनी खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग या वारीमध्ये केलेला आपल्याला दिसून येत आहे. अजूनही माझ्याबरोबर काही विद्यार्थी आहेत, त्यांचे काय अनुभव आहेत ते आपण जाणून घेऊयात. काय सांगशील, तुझा अनुभव काय होता?
हा माझा पहिलेच वारीचा अनुभव आहे आणि यावर्षीच मी FYमध्ये असताना गेलो होतो. यावेळेस आम्ही या वारीमध्ये विविध ठिकाणी, विविध जिथे जाऊ तिथं आम्ही पथनाट्य केली. या पथनाट्यांमुळे आम्ही गावकऱ्यांना किंवा तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना वेगवेगळे विषय मांडणे गेले. उदाहरणार्थ व्यसनमुक्ती, झाडे लावा झाडे लावा असे विविध विविध समस्यांवर आम्ही पथनाट्य केली. तेव्हा उरळी कांचनमध्ये असा अनुभव आला, जेव्हा आम्ही पथनाट्य करत होतो तेव्हा व्यसनमुक्त पथनाट्य करत असताना एक आजी तिथे तंबाखू खात होती. आम्ही तेव्हाच तंबाखूचंच पथनाट्य करत होतो. त्याच्यामुळं आमचं पथनाट्य बघून त्या आजीने तंबाखू तिथेच टाकून दिली. हा तेव्हा आम्हाला गर्व वाटला की या पथनाट्याचं कुठेतरी जनजागृती होती आणि याचा आमच्या वारीमुळे फायदा झाला.
खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांना जो संदेश समाजापर्यंत पोहोचवायचा होता तो अगदी तंतोतंत समाजापर्यंत पोहोचलेला या विद्यार्थ्याच्या अनुभवावरनं आपल्याला दिसून येत आहे. या वारीमध्ये सहभागी झालेला नारायणगावचा ओमकार भोंडवे या विद्यार्थ्याला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा सत्कार सुद्धा झालेला आहे. आपण प्रत्यक्ष ओमकारकडूनच त्याचा हा जो काही पुरस्कार मिळाला त्याच्याबद्दलच्या भावना जाणून घेऊयात. ओमकार, एवढ्या कमी वयामध्ये तुला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळालेला आहे, काय सांगशील, तुझ्या भावना काय आहेत?
माझं नाव ओंकार सुभाष भोंडवे. ग्रामोन्नती मंडळाचं कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नारायणगाव, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत महाविद्यालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजना आणि विद्यार्थी विकास मंडळ याच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी या दिंडीचं आयोजन केलं जातं.
माझं हे चौथं वर्ष आहे. हा पुरस्कार मिळताना नव्हे एकट्या ओंकार भोंडवेचा नसून संपूर्ण पुणे विद्यापीठाचा हा पुरस्कार आहे आणि त्या माध्यमातून ग्रामोन्नती मंडळाचा हा संपूर्ण विजय आहे आणि त्या माध्यमातून सगळे आपले जे विद्यार्थी आहेत यांचा हा विजय आहे. नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा सत्कार जरी स्वीकारण्याची मला संधी मिळाली तरी पण हे यश माझ्या एकट्याचं नसून पुणे विद्यापीठाचं हे यश आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्या माध्यमातून 4 वर्षाच्या अनुभवातून नक्कीच फळ यशाला आलं असं म्हणायला काय हरकत नाही. संपूर्ण वारीचा प्रवास करत असताना वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर जो आनंद आपल्या प्रत्येकाच्या मनाला मिळतो नक्कीच तो वाखाणण्याजोगा आहे, नक्कीच तो अनुभव घेतल्याशिवाय नुसता तो शब्दात मांडता येणार नाही असा आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक ठिकाणी, मला तर या ठिकाणी आता अनुभव सांगावा असं वाटतो, ज्या दिवशी आम्ही जेजुरीला गेलो, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, झाडे लावा गोपाला, प्लॅस्टिक टाळा गोपाला, असं ज्यावेळेस आम्ही भजन म्हणायचो, खरं तर आम्हाला या ठिकाणी सांगायला अतिशय अभिमान वाटेल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी वारी 100% म्हणायला हरकत आहे, 99% प्लॅस्टिक मुक्त होती. हा विजय आमच्या नुसता NSSचा नसून संपूर्ण महाराष्ट्र शासन असेल, प्रत्येक स्वच्छता दूताचं हे काम असेल, अशा माध्यमातून हा संपूर्ण विजय सगळ्यांचा असेल. आणि आम्ही प्रत्येक ग्राहकाला सांगायचो, प्रत्येक विक्रेत्याला सांगायचो प्लॅस्टिक टाळा, प्लॅस्टिकमुळे होणारे दुष्परिणाम, त्याच्यामुळे या वर्षीची वारी नक्कीच प्लॅस्टिक मुक्त झाली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि हा विजय हा आपल्या सर्वांचाच आहे. नक्कीच ज्या दिवशी 3 तारखेला हा पुरस्कार मिळाला, सगळ्यांचे फोनवर फोन सगळ्यांचे आलेच. त्याचबरोबर ज्या दिवशी मी नारायणगावमध्ये आलो 4 तारखेला, आपल्या नारायणगाव ग्रामपंचायतीने मोठा कार्यक्रम ठेवलेला भेटी लागी जीवा, या कार्यक्रमामध्ये माझा त्या ठिकाणी सत्कार सोहळा झाला. त्यानंतर आपल्या ग्रामोन्नती मंडळाचे आमचे प्राचार्य माननीय शेवाळे साहेबांनी सुद्धा, शेवाळे सरांनी सुद्धा अतिशय मोठ्या थाटामाटात या ठिकाणी सर्वांचं स्वागत केलं, मोठा उत्साह त्यांनी दाखवला. त्याचबरोबर घरच्यांच्या तर डोळ्यात अश्रू दिसतच होते. अतिशय सुंदर पद्धतीचा सोहळा या ठिकाणी साजरा झाला. त्याचबरोबर सगळ्या सरांनी सुद्धा माझं तोंड भरून कौतुक केलं. अशा पद्धतीने तो सोहळा साजरा झाला. सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद द्यावेसे वाटतात.
भविष्यात जर पुन्हा अशा स्वरूपाची जर संधी उपलब्ध झाली तर ती संधीचा तू फायदा उठवशील का? परत एकदा जाण्याची इच्छा आहे का?
नक्कीच नक्कीच. तर मला सांगायला अतिशय अभिमान वाटेल. खरं तर मी आता MCom first इयरला आहे. विद्यापीठाने स्वतःहून चांगल्या विद्यार्थ्यांना म्हणतात निवडतात, त्या पद्धतीने त्यांचा कॉल आला, त्याच्यामुळे मला त्या वारीला जाण्याची संधी मिळाली. नक्कीच त्यांच्या शब्दावरून मला वाटते पुढच्या वर्षी सुद्धा मला विद्यापीठ स्वतःहून बोलवेल आणि अशी मी पांडुरंगाचरणी सुद्धा प्रार्थना करतो.
या ठिकाणी या वारीच्या माध्यमातून तुम्ही स्वच्छतेचा संदेश समाजाला दिला होता. अजूनही आपला आवाजच्या माध्यमातून जे काही आपल्या जुन्नर तालुक्यात किंवा आपल्या महाराष्ट्रात जे तरुण आहेत त्यांना काय संदेश देशील, काय सांगशील?
नक्कीच नक्कीच.
आनंदाची दवी आनंद तरंग. नक्कीच वारीचा अनुभव जर प्रत्येकाला घ्यायचा असेल तर नुसता आपण स्वतःहून उतरलं पाहिजे आणि आपल्या आवाजच्या माध्यमातून सुद्धा हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तुम्ही सर्वजण करतायत. आपल्याच आवाजचं सुद्धा आणि सर्वांचं सुद्धा मन तोंड भरून कौतुक केलं पाहिजे आणि या तरुणांना सुद्धा सांगितलं पाहिजे, स्वच्छतेचं महत्त्व प्रत्येकाने ठेवाच, परंतु वारकरी संप्रदायाची सुद्धा आस प्रत्येकाने थोडीशी मनात बाळगावी आणि आपलं जीवन पुढं जगावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या आवाजच्या माध्यमातून.
5-6 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी NSS मध्ये होतो तर त्यावेळेस आला खऱ्या अर्थानं वारकऱ्यांबरोबर जो आनंद, म्हणजे कोण जरी पोलीस यंत्रणा जरी असेल तरी स्वतःची एक स्वयंशिस्त त्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळाली. ज्या ठिकाणी आम्ही सोहळ्यासाठी गेलो होतो या कॉलेजचे त्यावेळेस आम्ही दोघे जण होतो. त्यावेळेस नरेंद्र जाधव हे पुणे विद्यापीठाचे कुलगुरू असताना या वारीचा अनुभव आला आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयातून त्यावेळेस आमची दोघांची निवड झाली होती. त्यानंतर हा अनुभव माझ्या अंतःकरणात असा भावला की भक्तिमय वातावरण कसं असतं, म्हणजे जे रिंगण होतं ते अक्षरशः पारणे फेडणारं असं रिंगण होतं. तो अनुभव मला सर्वात जास्त आवडला आणि एक स्वयंशिस्त एक आवडली आणि माझ्या जीवनामध्ये थोडंसं एक वेगळं वळण त्या वारीने दिलं.
या वारीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतल्यामुळे ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि ग्रामोन्नती मंडळ या सर्वांना देखील आनंद झाला आहे. आणि विशेष म्हणजे या सर्व आमच्या विद्यार्थ्यांनी वारीमध्ये सहभाग घेऊन कॉलेजचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्याचा सर्व आमच्या आम्हा प्राध्यापकांना, आम्हा सर्वांना अभिमान आहे.
पाऊस आला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस आला चिखल झाला भिजला हरीचा विना. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. पिंपळाच्या पानावरती नामदेव कीर्तन करी. पिंपळाच्या पानावरती नामदेव कीर्तन करी. सोनियाच्या तारांचा विना हरीच्या खांद्यावरी. सोनियाच्या तारांचा विना हरीच्या खांद्यावरी. पावसाला चिखल झाला भिजला हरीचा विना. पावसाला चिखल झाला भिजला हरीचा विना. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
खऱ्या अर्थानं खरंच ही एक फार मोठी आनंद यात्रा होती आणि या आनंद यात्रेमध्ये सहभागी होऊन या विद्यार्थ्यांनी समाजाला स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.